माझ्या भावांनो बहिणींनो, काटीपाटी बॅरेज दोन हजार सहा साली मंजूर झाला होता. आज त्याची सुधारित प्रशासकीय मान्यता देत असताना अनेक प्रचलित नियमांना देवेंद्रजींनी बगल दिली. खारपान पट्ट्यातील प्रकल्पाला आर्थिक निकष पूर्णपणे बदलून तिप्पटचे निकष लावून देवेंद्रजींनी मोठ्या शिताफीने आपलं वजन वापरून हा काटीपाटी प्रकल्प मंजूर केला आणि याच्यातून जवळपास दोन हजार हेक्टर शेती सिंचनाखाली येणार आहे आणि त्या तालुक्यातील सुजलाम सुफलाम होण्याचं शेतकऱ्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तीच परिस्थिती शासकीय आपलं रुग्णालयाच्या दीडशे कोटीच्या वॉर्डाच्या उद्घाटन प्रसंगी झालं होतं. शिवेंद्रराजे भोसलेंना माहीत आहे किती त्रास झाला, स्टे सर्व गोष्टी झाल्या, परंतु सरकार आलं आणि दीडशे कोटीचा आपल्या शासकीय जे रुग्णालय आहे तिथंही वॉर्डाचा आज भूमिपूजन होत आहे.